समता सैनिक दलाच्या सर्व सैनिकांना विनंती आहे, समितीच्या समन्वयकाला देखील विनंती आहे की आपण आंबेडकर भवनाच्या प्रवेशद्वारावर जे नागरिक समाज बांधव थांबले त्यांना खाली बसून घेण्याची विनंती करावी. या ठिकाणी अत्यंत सर्व पक्ष संघटनांचे प्रमुख पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झालेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. मनापासून. महबूबाई मागे जरा बघा. भीमशक्ती संघटनेचा देखील जाहीर पाठिंबा, रुग्ण हक्क परिषदेचा.
राज्य शासनाच्या MSCRDच्या जागेवरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रीय स्मारक उभं राहावं या मागणीसाठी पुणे शहरातील आंबेडकर चळवळीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनासमोर एक मोठं ठिय्या आंदोलन जे ते सध्या करण्यात येत आहे.
रमाकांत मंडळ, रमाकांत महिला मंडळ यांचं देखील मनापासून स्वागत. अखिल पाटील इस्टेट दलित सेंटर लडगम कटवा देखील स्वागत.
आता आपण बघू शकतो की अगदी मोठ्या संख्येने नागरिक, स्त्री असतील, पुरुष असतील किंवा लहान मुलं असतील, या आंदोलनात सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जे समितीचे समन्वयक आमच्या सूचना देत आहेत त्यांचं तारण आपण करावं.
या संपूर्ण चौकात मोठ्या प्रमाणात बॅनर्स देखील लागल्याचं पाहायला मिळतंय. बाबा तेरे राष्ट्रीय स्मारक के नाम एक नहीं लाखो जान कुर्बान किंवा बाबासाहेब का स्मारक हम लेके रहेंगे अशा आशयाचे बॅनर्स मोठ्या प्रमाणात या चौकात लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
सारनाथ बुद्धविहार
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून या आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे.
आनंद मित्र मंडळ काशीवाडी यांचा जाहीर पाठिंबा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पुणे व पश्चिम महाराष्ट्रात नसल्याची खंत आंबेडकर कार्यकर्त्यांमध्ये गेले अनेक वर्षांपासून आहे.
सर्वांनी जरा बसून घ्या,
त्या पार्श्वभूमीवर केवळ पुणे शहरच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण असं सांस्कृतिक केंद्र या ठिकाणी उभं राहावं या उद्देशाने या स्मारकाची मागणी करण्यात येते.
सर्वांनी खाली बसून घ्या. या ठिकाणी
आजच्या या आंदोलनात किमान 50,000 भीमसैनिक, स्त्री पुरुष सहभागी होतील असा विश्वास आंदोलकांच्या आयोजकांकडून सध्या वर्तवण्यात येत आहे.
सारनाथ बुद्धविहार काशीवाडी यांचा जाहीर पाठिंबा, स्वागत.
त्याच दृष्टिकोनातून सर्व नियोजन सुरू करण्यात आल्याचं देखील सांगण्यात येत आहे.
अत्यंत मागं तुफान जनता उभी आहे, त्यांना विनंती आहे आपण बसा, त्यांना मागच्या लोकांना सर्व शांतपणे घ्या आणि बसता आपण सर्वांनी सहकार्य करावं.
यावेळी नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी न पडण्याचं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. खरं तर आपण हे जे आंदोलन जे आहे ते रस्त्यावरती मांडण्यात आलेलं आहे, त्यामुळे इथली जी वाहतूक आहे ते देखील अन्य मार्गाने वळवण्यात आलेली आहे. एकंदरीतच आता आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने नागरिक या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्यामुळे आता त्यांची मागणी जी आहे ती पूर्ण होती का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
सम्यक फाउंडेशन पुणे यांचे सत्यशोधक आघाडी
अत्यंत शांततेच्या पद्धतीने हे आंदोलन सध्या सुरू आहे. मीडियाला देखील कोणत्याही प्रकारची आक्रमक पद्धतीची जी बाईट आहे किंवा कुठल्याही प्रकारची जी बाईट आहे तर न देण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
रक्त सामाजिक प्रतिष्ठान रामवाडी यांचा पाठिंबा.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील या आंदोलनात आंदोलनाचे सुरक्षा जी असते ते कुठे त्याला गालबोट लागू नये यासाठी मोठी पोलिसांचा फौजफाटा असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय.
या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, मागे बसून घ्या.
पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.